वर्ध्यामध्ये आजपासून शाळेची वेळ सकाळी 7 वाजता होणार आहे. सातत्यानं तापमानात वाढ होत असल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातले आदेश काढलेत. पुढील 7 दिवस शाळा सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत असणार आहे. जिल्ह्यात काही दिवसांपासून तापमानात सातत्यानं वाढ होते, त्यामुळे 23 एप्रिलपासून जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशाराही देण्यात आला होता. त्यामुळे नर्सरी ते 7वीपर्यंत सुरू असलेल्या शासकीय आणि निमशासकीय शाळा पुढील 8 दिवस सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबोडे यांच्याकडून. प्रमोद, वाढत्या तापमानामुळे शाळेच्या वेळेत बदल करण्यात आलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच मागील 5 दिवसापासून वर्धा जिल्ह्याचं तापमान 43 ते 44 डिग्रीवर पोहोचलेलं आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यातील शाळा आहेत, नर्सरी असेल किंवा नर्सरी ते 7वी पर्यंतच्या शाळा, जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. कारण पुढीलही काही दिवसामध्ये जिल्ह्यातील तापमान मोठ्या प्रमाणात वाढू शकते. त्यामुळे हा संपूर्ण तापमानाचा अंदाज घेऊनच आणि हवामान विभागाच्या अंदाजामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळा सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत सुरू केलेल्या आहेत.
निश्चित प्रमोद, मात्र या शाळा साधारण किती दिवस अजून सुरू राहणार आहे आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुट्टी कधीपासून सुरू होईल?
नक्कीच पुढील 8 दिवस सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत शाळा सुरू ठेवण्याचा सध्या तरी जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेला आहे आणि त्यानंतरच पुढील सुट्ट्या जाहीर करण्यात येईल असे सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
निश्चित प्रमोद, त्यामुळे या संदर्भात आपण सविस्तर माहिती दिल्यासाठी धन्यवाद.